नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कूटप्रश्न हा भाग बघणार आहोत. तर यामध्ये एका प्रश्नामध्ये चौरस किंवा वर्तुळ दिलेले असतात आणि त्यामध्ये काही संख्या दिलेल्या असतात. या संख्यांमधील गणिती संबंध शोधून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या आपल्याला ओळखायची असते. तर आपण गणित बघूया. आता आपल्याला एक वर्तुळ दिलेलं आहे आणि त्यामध्ये 729 हा अंक लिहिलेला आहे आणि आजूबाजूला 3, 2, 5, 6 आणि 4 हे अंक आहेत आणि इथे प्रश्नचिन्ह आहे. आता इथे आपण पाहिलं तर 729 हा कोणत्या तरी संख्येचा वर्ग आहे, तर तो आपल्याला काढणं गरजेचं आहे. यासाठी वर्गमूळ पाठ असणं गरजेचं आहे. म्हणून 729 हा कशाचा वर्ग येतो तर 27चा वर्ग येतो. म्हणजे 729चं वर्गमूळ किती येणार आहे तुमचं? 27 येणार आहे. आता इथे आपण पाहिलं तर बघा 3 आणि 2 ह्यांची बेरीज होते 5 आणि 5 10 आणि 6 16, 16 आणि 4 20. म्हणजे आपल्याला अजून किती पाहिजे 27 येण्यासाठी 7. म्हणून पर्याय क्रमांक 3 7 हे उत्तर आपलं बरोबर उत्तर आहे. परत एकदा बघा, 3 आणि 2 5 अधिक 5 10 आणि अधिक 6 16 आणि 4 किती झाले 20. 20 मध्ये 7 जर आपण मिळवले तर किती होतात 27. म्हणजे आपलं उत्तर किती आहे 27. मग 27 किती मिळवल्यावर झालेले 7 मिळवल्यावर. पर्याय क्रमांक 3 हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे 100 50 25 64 32 16 आणि 4 प्रश्नचिन्ह 36. आता इथे आपण पाहिलं तर काही संख्या या कोणत्या तरी संख्येचा वर्ग आहेत किंवा या संख्यांचा आपल्याला वर्गमूळ काढायचं आहे. मग इथे आपण पाहिलं तर 100 चं वर्गमूळ किती येणार आहे तर 10. 10चा वर्ग 100 येतो म्हणून 100चं वर्गमूळ 10 आहे. पुन्हा 50 हे कशाचंच नाहीये, 25. आता 25चं वर्गमूळ काढूया. 25चं वर्गमूळ येते 5, म्हणून 10 आणि 5 ह्यांचा गुणाकार येतो 10 5 50, म्हणजे मधली संख्या आपल्याला मिळाली 50. त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या संख्या बघूया. दुसरी लाईन 64 आहे. मग 64चं वर्गमूळ किती येणार आहे 8. 8चा वर्ग 64 आणि 16, 16चं वर्गमूळ किती येणार आहे तर 4. मग 8 आणि 4 ह्यांचा गुणाकार 8 चौक 32, म्हणून मधली संख्या मिळाली तुम्हाला 32. त्याच पद्धतीने आपण पुढे जाऊया. 4 हे कशाचं वर्गमूळ आहे तर 2, 2चा वर्ग 4 येतो आणि 36, 36चं वर्गमूळ येणार आहे तुमचं 6, 6चा वर्ग 36. मग 6 आणि 2 ह्यांचा गुणाकार किती येतो 12. म्हणजे आपल्याला मधली संख्या मिळालेली आहे 12, म्हणजे तुमचा पर्याय क्रमांक 1 हे योग्य उत्तर असणार आहे.
पुढचा प्रश्न बघा, इथे काही चौकटी दिलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये 6, 8 आणि खाली 24, 12, 10 आणि खाली 60 आहे, 9, 16 आणि प्रश्नचिन्ह आहे. आता इथे आपण निरीक्षण केलं तर या दोन संख्या बघा, 6 गुणिले 8, 6 आठी 48 आणि 48च्या जर अर्धी केली तर त्याचं अर्ध किती होतं? 48च्या निम्मे होतं 24, 48च्या निम्मे 24 होते. त्याच पद्धतीने 12 गुणिले 10 केलं तर 12 10 120 आणि 120च्या निम्मे किती होणार आहे? 120च्या निम्मे 60 येणार. म्हणजे खालची संख्या ही आपल्याला त्या संख्यांच्या गुणाकाराच्या निम्मे संख्या होते. त्याच पद्धतीने 9 गुणिले 16, 16 गुणिले 9 किती होतात? 144 आणि त्याच्या निम्मे 144च्या निम्मे होणार आहे तुमची 72. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे तुमचं योग्य उत्तर असणार आहे.
अशाच छान छान व्हिडिओंसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.